नमस्कार श्रोते हो, चपराक प्रस्तुत घनश्याम पाटील लिखित किस्सा इलेक्शनमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा किस्सा आहे मामुली लोक काय बिघडवणार. स्वर्गीय vilasrao deshmukh हे महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणातलं एक मोठं प्रस्थ. अत्यंत सुसंस्कृत, प्रगल्भ आणि लोकहितदक्ष नेते म्हणून त्यांची ख्याती आहे. बाभळगावच्या सरपंचपदापासून आपली कारकीर्द सुरू करणारे विलासराव दीर्घकाळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. सरदार मनमोहन सिंग यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी अवजड उद्योग व सार्वजनिक उपक्रम खात्याचे मंत्री म्हणून काम केले. लोकांच्या सुखदुःखाची जाण असलेले आणि जनसामान्यांची नाडी अचूकपणे हेरणारे विलासराव एकोणीसशे पंच्याण्णव साली लातूरमधून बत्तीस हजार मतांनी पराभूत झाले होते. लातूर शहर आणि ग्रामीण हा मतदारसंघ त्यांचा बालेकिल्ला असूनही जनता दलाच्या शिवाजीराव पाटील कव्हेकर यांच्या विरुद्ध त्यांना पराभवाला सामोरी जावं लागलं. या पराभवामागे एक मजेशीर किस्सा आहे. लातूर भागात कानडी संस्कृतीचा प्रभाव आहे. इथे वीरशैव लिंगायत समाज मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे लातूर शहरातील औसा रोडवर महात्मा बसवेश्वर यांचा पुतळा बसवण्याची आग्रही मागणी होती. या मागणीला लातूर नगरपालिकेने प्रतिसाद दिला आणि एकोणीसशे नव्वदला इथे महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बसवण्याचा ठराव मंजूर झाला. दरम्यान एकवीस मे एकोणीसशे एक्क्याण्णवला राजीव गांधी यांची हत्या झाली. त्यांच्या हत्येने अस्वस्थ झालेल्या विलासरावांनी बसवेश्वरांच्या जागी राजीव गांधी यांचा पुतळा बसवण्याचा निर्णय घेतला. लिंगायत समाजाकडून मात्र याला तीव्र विरोध होता. एस आय देशमुख हे त्यावेळी लातूरचे नगराध्यक्ष होते आणि ते vilasrao deshmukh यांचे समर्थक होते. त्यामुळे त्यांनी औसा रोडवरच राजीवजींचा पुतळा बसवण्याचा ठराव मंजूर करून घेतला. या निर्णयाने मोठ्या प्रमाणात नाराजी पसरली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत याचे पडसाद उमटणं स्वाभाविक होतं. vilasrao deshmukh यांनी त्या दृष्टीने सावधानता बाळगून जोरदार तयारी केली. निवडणुकीच्या आदल्या दिवशी त्यांची प्रचाराची सांगता सभा झाली. त्याला प्रचंड गर्दी झाली होती. ती पाहून विलासरावांनी नेहमीप्रमाणे त्यांच्या खास शैलीत जोरदार भाषण केलं. ते म्हणाले, हा जनसागर हीच माझी ताकद आहे, त्यामुळे मला विजयाची चिंता नाही. सुना है कुछ मामूली लोग मेरे खिलाफ है.
मात्र इथे जमलेल्या तुम्हा सर्वांपुढे हे मामुली लोक माझं काय बिघडवणार? टाळ्यांच्या कडकडाटात त्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. vilasrao deshmukh यांच्या विजयावर जवळपास शिक्कामोर्तब झालं होतं. मात्र दुसऱ्या दिवशी लातूरमधील एका महत्त्वाच्या वृत्तपत्राने पहिल्या पानावर मोठी बातमी केली. त्याचं शीर्षकच होतं, हे मामुली लोक माझं काय बिघडवणार? त्यात त्यांनी मांडलं की vilasrao deshmukh यांनी प्रचाराच्या सांगता सभेत मराठ्यांची ताकद दाखवून देत जातीयवाद केला. ते म्हणाले, हे मामुली लोक माझं काय बिघडवणार? यातील मामुली या शब्दाचा अर्थ मारवाडी, मुस्लिम आणि लिंगायत. त्यामुळे अशा जातीयवादी मानसिकतेच्या नेत्याला अद्दल घडवायलाच हवी. लातूरात मारवाडी, मुस्लिम आणि लिंगायत समाजाचे प्राबल्य आहे. विशेषतः मारवाडी आणि लिंगायत समाज हा तर परंपरागत भाजपचा मतदार आहे. त्यात महात्मा बसवेश्वरांच्या पुतळ्यावरून नाराजी होतीच. या सगळ्यामुळे टोकाचा कट्टरतावाद वाढला आणि vilasrao deshmukh यांचा तब्बल बत्तीस हजार मतांनी पराभव झाला. पुढे एकोणीसशे शहाण्णव साली औसा रोडवरच बसवेश्वरांचा पुतळा उभारला. तेव्हा vilasrao deshmukh यांना त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाचंही निमंत्रण नव्हतं. vilasrao deshmukh उपस्थित जनसमुदायाला उद्देशून प्रामाणिकपणे बोलले होते. मात्र त्यांच्या मामुली या शब्दाचा वेगळा अर्थ लावला गेल्याने त्यांना पराभवाला सामोरे जावं लागलं. तर श्रोते हो, हा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला प्रतिक्रियांद्वारे नक्की कळवा आणि अशाच धमाल किस्स्यांसाठी आणि मराठी साहित्यासाठी आमचं चॅनल जरूर सबस्क्राईब करा. आणि तसंच पुणे शहरातून साहित्य चपराक हे मासिक आणि चपराक प्रकाशन ही उत्तमोत्तम पुस्तके प्रकाशित करणारी ग्रंथ प्रकाशन संस्था चालवण्यात येते. साहित्य चपराक मासिकाचा अंक दरमहा दहा तारखेला प्रकाशित होतो. आपले साहित्य पाठवण्यासाठी, चपराकमध्ये जाहिराती देण्यासाठी आणि नवनवीन पुस्तकांच्या माहितीसाठी संपर्क करा. घनश्याम पाटील, संपादक, चपराक.